आदर्श जयश्री गस्ते, राहणार जुना हरिपूर रोड, तोडकरमळा यांचा बंद बंगला रात्री चोरट्यांनी फोडल्याची घटना घडली आहे. बंगल्याला कुलूप लावून आदर्श गस्ते हे आपल्या कुटुंबासोबत बाहेर गेले होते. रात्री चोरट्यांनी त्यांच्या बंगल्याचं कुलूप तोडून आत प्रवेश केला. दोन रूम्समधील कपाट तोडून चोरट्यांनी तीन ते चार तोळे सोने आणि पस्तीस हजार रुपये रोख रक्कम लंपास केली. गस्ते कुटुंबियांना या चोरीची माहिती मिळताच महात्मा गांधी पोलीस स्टेशन यांच्याशी संपर्क साधला. पोलिसांनी घटनास्थळी तातडीने धाव घेतली होती. श्वान पथक व ठसे तज्ज्ञ घटनास्थळी दाखल झाले होते. महात्मा गांधी पोलीस ठाणे येथे घरफोडीचा गुन्हा नोंद करण्याचं काम सुरू आहे. चोरीची घटना शेजारी असलेल्या घरातील सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. अधिक तपास महात्मा गांधी पोलीस करतायत.